च्या गलथान कारभाराचा धिक्कार असो. एमएससीबीच्या गलथान कारभाराचा धिक्कार असो. अरे एमएससीबीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एमएससीबीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जाहीर निषेध, जाहीर निषेध. एमएससीबीचा जाहीर निषेध.
केडी साळुंके, जनसामान्याचा बुलंद आवाज असलेला न्यूज चॅनल जनसंवाद समाचार तुम्ही पाहताय. आज आपण धाराशिव तालुक्यातील ढोकी या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. नेमकं काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या, काय मागण्या आहेत ते आपण आज या ठिकाणी तुम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे, काय मागण्या आहेत नेमक्या, काय तुमच्या आज नेमकं तुम्ही आज महावितरणापाशी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, काय कारण आहे?
नाही, हे हे आंदोलन आता धरणे नाही, हे आता उपोषणच आहे. जोपर्यंत सक्षम अधिकारी येऊन आम्हाला लेखी आश्वासन देत नाहीत आणि उद्याच्या उद्या कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. बऱ्याच वेळेस एम एस सी बीला फोनवरून विनंती केली, लेखी आंदोलन निवेदन दिले, पण इथं एकतर सक्षम अधिकारी नाही. जे इंजिनियर इथं आहेत सध्याला का कार्यरत ते एकदम निष्क्रिय आहेत. प्रत्येक वेळेस आम्ही मॅडमला वेगळ्या वेगळ्या अडचणीसाठी फोन करतो, त्या फक्त मी करते आणि बघते ह्या दोन शब्दापेक्षा चार वर्षात आम्हाला कधीही दुसरा शब्द मॅडमचा कधी आम्हाला ऐकायला मिळाला नाही. महिला अधिकारी आहेत, आम्ही त्यांचा सन्मान करतो, पण शेवटी याची अडचणसुद्धा आमच्या बऱ्याच माता भगिनींना आहे. गेल्या वेळेस आम्ही रस्ता रोको केला, त्यावेळेस त्या अधिकाऱ्याने आम्हाला येऊन सांगितलं की येणाऱ्या काही दिवसात इथं हेडक्वार्टरला सर्व वायरमॅन लाईनमॅन राहतील, ते इथं राहिले नाहीत. फक्त एक मागणी आमची पूर्ण केली त्यांनी, ती लाईनमॅनचे फक्त बोर्ड गावात लावले. ही तुम्ही आता कोट रुपयाची सौर ऊर्जाचा प्रकल्प इथं आता उभा केला आहे. महाराष्ट्र शासन तर असं सांगतंय की सरकार गतिमान सरकार आहे, स्पीड असणारं सरकार आहे. मुख्यमंत्री चार चार वेळेस सांगतेत गतिमान सरकार, पैसे कुणाच्या कशात गेले ह्याची पण चौकशी होणे गरजेचं आहे. ह्या अधिकाऱ्यांनी त्यांना प्रकल्प चालू न होता पोचपावती कुठल्या आधारे दिली की हा प्रकल्प कंप्लीट झाला म्हणून? त्या माणसाचे बिलच आले असतील, त्यांना पैसे उचलले असतील. मागं आम्ही आंदोलन केलं, त्याला ओमदादा आणि कैलासदादांनी पाठपुरावा करून आता इथं पाच कोटी रुपयाचा ट्रान्सफर उभा राहिला आहे. त्याचं पण काम म्हणावं एवढ्या स्पीडनं नाही. गावात अनेक ठिकाणी वस्तीचे पोल तुटलेत, त्या पोलचे फोटो मॅडमला वीस वीस दिवस झालं टाकलेत, मॅडमचा कसलाही त्याच्यावर रिप्लाय नाही. मी बोलते, मी वरिष्ठांना कळविते. गावात इलेव्हन के व्ही, सगळ्या गावात इलेव्हन के व्ही व्यापाऱ्यांच्या समोरून फिरलेली आहे, तिथे एक मोठा अपघात टळला, नाहीतर एक लहान लेकरू आणि एक म्हणजे एक कप्पल फॅमिली अक्षरशः जळून राख झाली असती. त्याचा पण video live C C T व्हीमधला video eleven K V कशी पडली त्याचा पण व्हिडिओ मी संबंधित अधिकाऱ्याला पाठविला. पण हे गेंड्याचं कातडं पांघरलेलं हे कर्मचारी वर्ग आणि इथले अधिकारी या या स्व का आमच्या आंदोलनाला कुठलाही म्हणजे पाठपुरावा करत नाहीत, सपोर्ट करत नाहीत. मागच्या चार दिवसापासून मॅडमला मी सांगतो की गावात पोल काही कल्लेत, ती वस्तीतले पोल आहेत, ती पडून अपघात झाल्यानंतर त्या माणसाला म आर्थिक मदत करण्यात मदत आहे का? तुम्ही कितीही कोट्याधीश रुपये दिले तर माणूस मेलाला येतो का? मग ती व्हायच्या आधी तुम्ही ती पोल काढून बसवा, लोंबकळणाऱ्या तारा त्या व्यवस्थित करा. शेतकऱ्याची तीच अवस्था आहे, सगळ्या रानाने तारा आत्ता टेकायला आल्यात, अपघात घालल्यानंतर ह्यांची पुन्हा टीम तिथं पंचनाम्याला जाते. या मागणीसाठी हे धरणे आंदोलन नाही, हे आमरण उपोषण आहे. सक्षम अधिकारी जोपर्यंत तिथं येत नाही ते आम्हाला लेखी आश्वासन देऊन आत्ता त्यांनी आमच्यासमोर जे कोण काम करणारे कर्मचारी आहेत त्यांना आत्ता त्यांनी सांगायचं उद्या सकाळपासून ही ढोकीतलं काम चालू करा. आणि दुसरी गोष्ट, बारा तासात चोवीस वेळेस लाईट जाते ढोकीतली. आज माझ्या माता भगिनी शिलाई मशीन चालवतात, कांडप चालवतात, लाकडी मशीन आहेत, टेलर आहेत, माझे बंधू काही इलेक्ट्रिकल दुकान आहेत, मोबाईल दुरुस्ती आहे, टी व्ही दुरुस्ती आहे, सगळे सगळे माझे व्यापारी आज निवांत आहेत. बरेच व्यापाऱ्यांनी तर आता मुरुडला दुकानं टाकलेत, नको म्हणते तिथं लाईटच नसती ह्या ढोकीत. म्हणजे एवढी वाईट अवस्था आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासाला लाईट नाही, परीक्षेच्या वेळेस त्यांना कळत नाही, एखादा मोठा सण उत्सव आहे त्यांना काही कळत नाही. प्रत्येक वेळेस एकच भाषा आहे, मुरडून लाईट गेली आणि काम चालू आहे. मग कोणचं काम चालू आहे हे एक ह्यांनी सांगावं. आणि आम्हाला आता इथून पुढे सुरळीत वीज, हे जे आम्ही आता तुमच्यासमोर काही प्रश्न मांडले, दोन दोन महिने झालं यांना निवेदन दिलेत, कसलीही कारवाई. आता त्या वरिष्ठाला फोन लावला मी, ते वरिष्ठ अधिकारी म्हणले की मला खालच्या इंजिनियरनं काय तुमचे निवेदन हीच कळवलं नाही. म्हणजे किती गलतान कारभार आहे. तर माझी विनंती आहे तुमच्यामार्फतसुद्धा तुम्ही आता सक्षम तुमचे मध्ये अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांना त्यांची त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांना चुकीची रिपोर्टिंग केली. आज इलेव्हन के व्हीची लाईन तुटल्यानंतर तो माणूस एक क्षणाच्या आत मरतो. सगळी लाईन यांची व्यापाऱ्याच्या दुकानासमोरून फिरली. आमची मागणी आहे त्याला खाली गार्ड लावा. ही म्हणते टेंडर टेंडर काढजेपर्यंत अपघात झाला आणि एखादा मेला, काय करायचं टेंडरला पुन्हा? म्हणजे टेंडर काढायचं फक्त गुत्तेदार जगिण्यासाठी. करा ना तुम्ही पटकन कामं. उद्या जर सी एमचा पी एमचा दौरा लागला, जसं ब्याऐंशी दोन दिवसात रस्ता करते एम एस सी बी पटकन लगेच तारा ओढून लाईट लावते, तेव्हा टेंडर काढता का? मग जसा सी एम पी एम महत्त्वाचा आहे तसा माझा ढोकीतला नागरिकसुद्धा माझ्यासाठी आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. धन्यवाद.
मेंटेनचे काम नाही.
मेंटेनन्स नाही वेळेवर.
आता तुमच्या मागण्या जर पूर्ण नाहीच केल्या तर तुमचा काय इशारा असेल?
काय इशारा आहे? आम्ही आमरण उपोषण करणार.
त्यांच्याच कर्मचाऱ्याचा जीव जातो.
आणि माझी मागणी आहे की इथं सक्षम अधिकारी नेमावा.
लक्ष दिलेलं नाही. मागच्या आठ दिवसापूर्वीच एक ढोकी गावात परत एक चालू विद्युत लाईन तुटली आणि त्याच्यामध्ये काय प्राण हानी होणे टळलं. पण एम एस सी बीचं असंच धोरण आहे का की काहीतरी लोकं मरावी आणि त्यानंतर त्यांना जाग यावी? आप वारंवार लोकांनी त्यांना कल्पना देऊन पण प्रशासन जागवत नाही आणि त्या प्रशासनाला कुठंतरी जाग यावी. ढोकी गावात आज जर तुम्ही पाहायला गेलात तर पाच मिनिट लाईट असते आणि पंधरा मिनिट लाईट जाते. ह्यामुळं आपल्या गावातील जे काय उपकरणं आहेत, विद्युत उपकरणं, ते खूप मोठ्या प्रमाणात खराब झालेले आहेत. ह्याचं नुकसान भरपाई देणार कोण? आणि राहिला विषय, इथं हे महाराष्ट्र शासनामार्फत एक पाच कोटीची योजना आहे. ही पाच कोटीची योजना गेल्या दोन वर्षापासून अशीच धुळखात पडत पडलेली आहे. मागच्या वेळेस एम एस सी बीचे मुख्य अधिकारी आले आणि त्यांनी ग्रामस्थाला आश्वासन दिलं होतं की आम्ही एक महिनाभरात ती योजना राबवू, चालू करू, पण आणखीही त्याला काही ते वापरात आलेलं नाही. मग नेमकं यांचं धोरण काय आहे? लोकांना त्रास देणं हे धोरण आहे का लोकांना सुविधा देणं हे धोरण आहे, हे लक्षात येत नाही. म्हणून आज ढोकी ग्रामस्थामार्फत इथे एक धरणे आंदोलन करण्याचं किंवा उपोषणाला बसण्याचं ठरलं आणि त्यानिमित्तानं आम्ही आमच्या विविध मागण्या घेऊन आम्ही इथं बसलेलो आहेत.
निवेदन देऊन रस्ता रोको केला होता. त्यावेळेस साहेबांनी आश्वासन दिलं होतं की की झुकलेले पोल, गार्ड आणि सतत होणारा खंडित वीज पुरवठा याच्यावर ता कायमस्वरूपी उपाय केला जाईल, पण त्याची अंमलबजावणी त्यांनी केली नाही. वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. महिला, शाळेतले विद्यार्थी यांना त्याचा, व्यापारी यांना त्याचा, शेतकऱ्यांना खूप त्रास होतो आहे. ही का ही जर सिस्टम सुधारली नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. आता फक्त धरणे आंदोलन करून साहेबांना सूचित करण्यात करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
नाराज करत असेल काय हो, लाईन पूर्ण बघायची ना, नुसतं डिओ टाकल्यावर ते जातं ना चालू केलं की.
थ्रो लाईनला प्रॉब्लेम आहे ना.
हा मेन लाईन आहे ना, मग कुठं प्रॉब्लेम आहे, कशाचा आहे फॉल्ट?
केला फॉल्ट जेवढा ज्यावेळेस होतं त्यावेळेस काढतो ना आपण.
वारंवार डिओ, वारंवार फॉल्ट का होतो?
अहो कंटिन्यू लाईट नाही हो साहेब.
सारखंच देऊ जात सारखंच.
आता हो का मा माझी माझी तर आई जिवंत आहे, तुमच्या आई शपथ सुद्धा पाच मिनिट लाईट टिकत नाही. माझ्या आईची वाहून तर तुम्हाला उपयोग नाही. पाच मिनिट लाईट टिकत नाही डोकीत, पाच मिनिट. पोलीस स्टेशन कटाळून गेलंय. का कारण लाईट जायचं काय कारण?
कामच चालू आहे म्हणते, फोन केला, काम चालू आहे.
पावसाळ्यात तुम्हाला फाटे छाटायचं कळत नाही, पेट्रोलिंग करायची कळत नाही, आणि तुम्ही पावसाळ्यात फोन कायम एंगेज असतो. लाईट आत्ता आत्ता डोकीत चला तुम्ही आठ तासात कमीत कमी पंचवीस वेळेस लाईट जाते. काय कारण लाईट जायचं?
एका सुद्धा माणसाचं काम चालत नाही तिथं. शिंपीवाले वरडायलेत, इलेक्ट्रिकलवाले वरडायलेत, रेडिओ टीव्ही वाले वरडायलेत, लाकडी मशीनवाले वरडायलेत, गिरण्यावाले वरडायलेत, पोलीस स्टेशन वरडायलंय, दवाखाना वरडायलाय. काय कारण आहे लाईट जायचं? आज तर आता एक जणाची सुद्धा शेतकऱ्याची मोटर चालू नाही का लोड तर नाही. पाच मिनिटाला ट्रिप आहे, पाच मिनिटाला ट्रिप आहे,
चव्हाण साहेब होती का नाही लाईट जाते का नाही?
पाच मिनिटाला ट्रिप आहे साहेब.
आले जाते का नाही तर सांगा की.
यांचाच माणूस आहे, पाहुणा आहे,
इकडचं.
आम्ही खोटं बोलतोय का नाही त्यांना ते कळेल की त्याचं.
यांचाच कार्यकर्ता आहे. त्याच्यापेक्षा अजून काय सांगू? त्यांना वाटलं मला.